सरपंच झालोय आपण सरपंच. काय म्हणतोस?
नंद्या नंद्या, तू सरपंच झालास त्यामुळे गावात किंमत आली आपल्याला, नाहीतर कोण काळ कुत्र विचारत नव्हतं गावात.
खरं काय झालं?
काय नंद्या, पुढे बघ, तुझा बाप.
आरामखोर, हो बाहेर, हो बाहेर.
बापू, बापू मारू नका, बापू मारू नका.
अहो बापू, का
अहो सरपंच आले बापू, मी मला कशाला मारताय?
सरपंच झालाय?
त्यांचं सांगतो, त्यांना सांग.
ए बापू, अरे गावची लग्न करते आज आणि स्वतःच्या लग्नाचा पत्ता आहे का तुझ्या?
बापू बाचंदा वाचू त्यांचा. हो बापू, पण सरपंच आलो ना मी.
हा?
हो चंद्या
बापू, अहो बापू सोडा. अरे काय सोडा? हा
बापू, बापू मारू नका, बापू मारू नका. त्यांना सांग की बापू मी सरपंच आलोय, सरपंच. बापू मारू नका.
काय झालं याला? अरे अरे काय झालंय बोंबलाय?
बापू मी सरपंच आलो, सरपंच.
हा
पण स्वप्नात.
सपनात? अरे तू सपनात सरपंच काय मोदी बी होशील. तुझ्या आईचं टकुर. अरे इथं दिस टकुऱ्यावालाय तरी बी अजून झोपलाय. उठ, त्यात गुरासनी वैरण घाल, पाणी बिनी बघ. सरपंच होतोय नुसतं सपनातच आई.
आईला मी इथं सरपंच व्हायचे स्वप्न बघतोय आणि ह्याला पडलंय मसर वैरण पेंट. आईला ही गोष्ट चंद्राला सांगितली पाहिजे. मला सरपंच व्हायचं सपान पडलं होतं. आईला खुश होईल, उड्याच मार.
अरे अरे उठ की, त्या गुराला जरा वैरण टाक की. काम ना धंदा, नुसतं गावभर बोंबलत फिरायचं. अरे अशाने कशी लग्न व्हायची तुमची? तुमच्या बरोबरची पोरं बघ, दोन दोन लेकराचं बाप झाल्या ती. हजार या सांगितलं त्या चंद्याबरोबर फिरू नको म्हणून, पण ऐकशील तवा ना. अरे मी काय म्हणतोय ऐका येतंय का?
झालं म्हणजे मी एकटाच बोंबालतोय, हे गेला बोंबलत फिरायला.
ए चंद्या,
ए नंद्या, बरं झालं इथंच भेटलास, मी तुझ्याकडेच यायला लागलो होतो. काय म्हणतो मग आणि
काय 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 रात्री लय भारी सपान पडलो होतं. अरे सरपंच जातो मी, सरपंच.
सरपंच आणि तू
हा हा आणि ऐक, सगळ्या गावाची लग्न करत होतो तुम्ही, सगळ्या गावाची.
तू आणि माझं काय रे?
हा तू तू ड्रायव्हर माझा. अरे ऐक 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 मार नको, ऐक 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 ना. हा तिथे मी ती बास आडवा आलो बघ परत. काय बास ओढत.
ए शिक्या, अरे
तुम्ही दोघं आणि इथं
काय रे लय गडबड.
अरे गडबडीत आहे, घरात माझी बाईक वाट बघते ना.
अरे शिरप्या, काल आणि मग कसं झालं?
हा कसलं हनीमून.
अरे काय झालं?
अरे अशी सुरुवात केली, गावाची दोन गाबडी कौलाव चढून कौलातनं बघत होती.
हा हा
आणि मग
नशीब मला कळलं, आता सगळा पिक्चरच बघितला असता त्यांनी.
अरे त्यासने हाणायचा ना धरून.
आणि आधी हाणणार होतो रे, पण अंधारातच गडप झाली.
हा तुझं लय भारी झालं रे, तुझं लगीन झालं, तू सुटला. आता आमचं गाव होयाचं काय माहित.
अरे येड्यानो, माझं तर कुठे होणार.
मग हा
मी काय केलं माहितीये का, मामाचीच पोरगी कटवली, तरी पण मामा नाही म्हणला.
हम्म आता
मग मामाची पोरगी सारखं पाळत ठेवून राहिलो, सारखं पाळत ठेवून राहिलो. तेव्हा कुठं मामा मला दमलं आणि म्हणला, धर बाबा माझी पोरगी तुझ्या पोरगी हातात दिला.
आता ऐका, तिथं आमच्या मामांच्या पोरीचे लग्न होऊन तिच्या पोराचे लग्न झाली तरी आमच्या लग्नाचा पत्ता नाही अजून.
काय मग शिरक्या, कसा झाला हनीमून?
कशाचा हानी म्हणून तिथं हनुमान यायची पाळी आली.
हा
का काय झालं?
अरे बरं झालं तुम्हाला कावला ध्यान ठेवायला सांगितलं. बरं आता तुम्ही बोला, मी जातो बाबा.
रम्या, आम्हाला कौलत न बघ म्हणून सांगून तू तुला सावध केलं
तू सावध करायला गेलीस
ऐकून तर घ्या, अरे ऐकून तर घ्या माझं.
तुझ्या.
अरे ते मी तुम्हाला सांगायच्या आधी त्याला सांगितलं.
आणि आम्ही सापडलो असतो तर मग.
अरे काय नसतं झालं, खाली सांगतो तुम्हाला बस. हे बघ, असं पण तुमच्या दोघांचे लग्न काय होईना झालं, तुम्हाला पोरी मिळतील याची काही शाश्वती नाही. मी काय म्हणतो, त्यापेक्षा तुम्ही दोघं पोरी पटवा ना.
अरे रम्या, इथं गावात लग्न कराय पोरी नाही त्या, आणि पटवाय कुठं आणायच्या?
लगा ते तुला पातळी बघता का तुम्ही?
हा
त्यात लागा तो चाळीस वर्षाचा सरंजामी पोरगी पटवतो आणि तुम्हाला पोरगी पटवायला नाही.
रम्या तो दोन हजार कोटीचा मालक आहे. इथे आमच्याकडे दोन म्हशी, चार बोकड, दोन शेळ्या, दोन कुत्री. कुत्री विचारायला का आम्हाला?
अरे एक बोकाळी केलं की आपण.
हा ती बी ह्याने काय लावलं.
हे बघ, मी तुम्हाला सांगायचं काम केलं, ऐकायचं का नाही ऐकायचं ते तुमच्या तुम्ही ठरवा. कळलं? चला येतो मी.
राम्या म्हणतोय ती ती बी खरंच आहे. आपल्याला तर कोण पुरी देणार नाही आणि आता आपल्याला पुरी पटवल्याशिवाय पर्यायच नाही.
अरे सगळं ठीक आहे, गावात पुरी हायत्या कुठे पाठवायला?
ह्यो आपल्याला फिर्याद सांगू शकेल.
फिर्या हा चल त्याच्याकडे चल.
बारक्या, तुला एक सांगू का?
हा दोन सांग की.
ऐक की, एखाद्या पोरीनं बघितलं आणि बघून हसली की म्हणायचं फसलीच.
हा हो हो हम्म, नवीन काहीतरी सांग की, जुनं झालं ती आता.
असे नवीन काय तुझं काय लग्न आहे
मग होईल की का ते.
अरे फिर्या
का आज माझ्याकडे चक्क जोड?
फिर्या.
अरे कामच असेल.
तुमचं काम बारक्या लक्षात आलंय माझ्या ह्यांचं काम.
फिर्या, मला सांग, आपल्या गावामध्ये एकूण तरुण पोरी किती आहेत त्या?
गावात पोरी आहे ती एकवीस, त्यातल्या सात जणी माझ्या गर्लफ्रेंड आहेत.
बर. हम्म
चौघींवर प्रयत्न चालू आहे.
बर.
ती सोडून काय करायचं ती करा.
अय, त्यातली सुरुवात संगी माझी आहे बरं का, तिच्याकडे बघायचं सुद्धा नाही.
चंद्या,
हा
इकडे सगळं बुकिंग होऊन झालंय, आपला काही निभाव लागायचा नाही.
बस बस, बघतो आम्ही काय करायचं ते. नंद्या चल रे.
चल आपलं काम बघू.
जा, जा, सोड.
आता कुणाचं नशीब फुटणार आहे काय माहित.
नंद्या, मला तुला काहीतरी सांगायचं.
संध्या, अरे मला बी तू सांगायचं
हम्म तूच सांग.
नाही, आता तू सांग.
अरे त्या सरपंचाच्या पोरी आहेत ना, त्या मला लय आवडते.
हा,
आणि सकाळी मी त्याला गाडीवर बघितली बरं का.
अरे मला बी तुला हेच सांगायचं होतं की त्या पोरी मला लय आवडत्या.
संध्या, मी आधी सांगितले बरं का.
थांब थांब, चिड नको. अरे उपाय आहे आपल्याकडं.
काय?
आपण काय करू, आपण छापा काटा करू. हा काय?
अरे पण त्या सरपंचाला दोन पोरी आहेत त्या.
असू दे की मग दोघीच्यावर प्रयत्न करू. हा कसं?
मला बारकी आहे ना ती लय आवडते.
हम्म एक काम करू आपण, तिच्यापासून सुरुवात करू. आपण एक काम करू, आत्ता आपण छापाकाटा करू. हा, जी जिकल ती तिला विचारल आणि ज्याला होय म्हणाल ते म्हणाल.
हम्म, हम्म. हं. हम्म.
कसं?
चाल ठीक आहे, कर कर कर.
ठीक आहे.
आणि देऊ माझा छापा बरं का पण.
माझा काटा बघ,
हम्म. थांब, तुझा काटाच काढतो कसा बघ.
काटा काटा.
तूच विचार आता. चला
तू छान भेटतेस, मी गुरुजी आहेत का बघून.
हा चंद्या, चंद्या असलं विचारतोच.
विचारतोयस?
हा
अरे बघती आले बघ.
कुठं?
हे बघ ती इथंच आहे. विचार विचार.
अरे होय की, चल चल. चंद्या, कसं विचारू तिला?
हम्म. विचार कसं विचारायचं तसं माझ्या आयडिया तुला का सांगू? जा.
जातो. Excuse excuse me
ओ काका, हे काय?
काका, तुम्हाला काका म्हणालीस? अयो चंद्या मेलो, सगळं संपलं. आता मी मरतो, संपलं, आता माझ्या जीवात राहायचं नाही.
ओ
जातो मी आता, आत्महत्या करतो.
अहो काका, काय झालं?
अहो काय काय म्हटलं तुम्ही त्याला?
चंद्या,
मी काहीच नाही बोलले.
मग तो असा का आत्महत्या करायला निघाला?
काय माहित, काहीच नाही बोलले.
ए नंद्या, आत्महत्या करायला झाला. ए नंद्या,
ओ का,
हे काजल, काय झालं?
आता सांगते नंतर सगळं. चल वाचवू त्यांना, चल.
आता मला काका म्हणले, मला जगत नाही आता मी.
तुला आई शपथ आहे, थांब नंद्या.
थांबा, काका.
मरतोस? आता जगत नाही मी. चंद्या, आमच्या घरी सांग, मी आता मरणार आहे. काका म्हणले, काका मला काका म्हणले, अजून लगीन पण झालं नाही, आता मरतोस.
नंद्या, नंद्या थांब, नंद्या थांब, नंद्या एकच दोस्त आहेस माझा नंद्या.
आता लाईक करायला सांग, लाईक
ए लाईक पण करा,
आणि शेअर बघा म्हणा, शेअर करा
आपण शेअर पण करा,
आणि कमेंट करा म्हणा.
हो हो कमेंट पण करा.
घंटे वाजवा.
वाजवली घंटी पण वाजवली,
आणि सबस्क्राईब पण करायला सांगा.
सबस्क्राईब पण करा.
आणि पाहायला विसरू नका आमची धम्माल विनोदी वेब सिरीज हाणून गेलं गाव.
हाणून गेला गाव.
गा.
काढ.